जुळे सोलापुरातील तडकल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
जुळे सोलापुरातील तडकल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सचिन खोकले, नितेश हजारे, शाळेचे संस्थापक प्रदीप तडकल, प्राचार्य पल्लवी तडकल यांची प्रमुख उपस्थिती होती. राष्ट्रगीत आणि प्रार्थनेनंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी कवायती सादर केल्या. त्यानंतर मानवंदना देण्यात आली. यावेळी देशभक्तीपर गीतांवर विद्यार्थिनींनी नृत्य सादर केलं. या प्रसंगी नितेश हजारे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी विद्यार्थ्यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप करण्यात आलं. शिक्षिका बानुबाई शेख यांनी प्रास्ताविक तर प्राचार्य पल्लवी तडकल यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रिया तडकल, नम्रता बनसोडे, भारती माडे, बाबुराव आलुरे, शौकत मिस्त्री, कृष्णा कोकाटे, पवन बिराजदार, गणेश बिराजदार, अथर्व माने, अंकिता माने, संस्कार शेंडगे, प्रणाली चव्हाण, आदित्य माने आदींनी परिश्रम घेतले.